पश्चिम घाटमाथ्यावल्या खानापूर आणि जोयडा तालुक्यात गेल्या 2-3 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसाची गती आहे ती रात्रीपासून वाढलेली आहे. त्यामुळेच अनेक नदी नाले आहेत ते भरून वाहताना आपल्याला दिसत आहेत. अनेक ब्रिजावर पाणी आलेलं दिसत आहे. आपल्याला आता मिळालेल्या माहितीनुसार अनमोड मार्गे जो गोव्याला हेम्मडगा राज्यमार्ग आहे, ह्या राज्यमार्गावर जो हालतरा नाला आहे त्या नाल्यावरील ब्रिजावर पाणी आल्याने हा मार्ग आहे तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मलप्रभा नदीची पाणी पातळी वाढल्यानं हब्बनहट्टीचं मारुती मंदिरही पाण्याखाली गेलेलं आहे. खानापूर तालुक्यातल्या कणकुंबी, जांबोटी, लोंढा, नेरसा आणि हेम्मडगा या भागात जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे जोयडा तालुक्यातल्या केसरलॉक, अकेती, अनमोड, रामनगर, आसू, जगलबेड आणि सिंगरगाव भागातही आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळतो. त्यामुळं दोन्ही तालुक्यातल्या शाळा आणि अंगणवाड्यांना ही इथल्या सरकारनं सुट्टी जाहीर केलेली आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे या पावसामुळं. दुसरी गोष्ट म्हणजे या जोरदार पावसामुळे जी शेतातली कामं आहेत ती शेतातली कामं पूर्णपणे ठप्प झालेली आपल्याला दिसून येतात. लोकांना बाहेर पडण्यासाठीही हा पाऊस देत नाही अशी स्थिती सध्या दोन्ही तालुक्यात निर्माण झालेली आहेत. अनेक ठिकाणी पडझड झाल्यामुळं अनेक जे रस्त्याच्या आतमध्ये जंगलात जी गावं आहेत त्या गावांचा जो वीज पुरवठा आहे तो पूर्णपणे खंडित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठीही जे एस्कॉमचे KEBचे जे अधिकारी आहेत ते सरतीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असलेला हा पाऊस.